नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येत्या चोवीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे आठ सप्टेंबर ते नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये अचानक जोरदार बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर वाऱ्याचा वेग जास्त असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील चोवीस तासात वातावरणात मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर आठ आणि नऊ सप्टेंबर या तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात पाहायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यातही ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागात हैदराबाद, विजयवाडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामाल, भुवनेश्वर, रायपूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, बंडा, अल्डोणा, बेडशी, रामगड, चांदगड या भागात राहील. किनारपट्टीकडे पणजी, मापासा, पारसेम, अरस, वेंगुर्ला, महापण, कुडल या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी मध्यम स्वरूपात राहील. आणि गोवा राज्यात दक्षिण भागामध्ये मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, वायगणी, पोईपकासल, पोंडा, राधानगरीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज आजरा, नेसारी, आटदाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, मालजाटी, चिकोडीला मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, बिद्री, राधानगरी मध्यम स्वरूपात राहील. परोळा, संगळू, कोल्हापूर, इचलकरंजी आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, कोकडलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. जितबील, किनी, कोडाली, अष्टा हलका पाऊस या भागात राहील. सांगली जिल्ह्यामध्ये सांगली, मालगाव, इचलकरंजी, शिरोळ, मंगसुळी, कुडाची, शिरगुपी मध्यम पावसाचा अंदाज आहे. रायबाग, हिडकल, गोकाक, अलकांगीलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळकाटी, किरंगी, नागलपूर, बिलर्जत, कानामडी हलका पाऊस राहील. नागजगुजलाई बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा मध्यम पावसाचा अंदाज आहे.
तसे रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज येत्या चोवीस तासात राहील. लांजा, बेलकड, साक्रपा, संगमेश्वर, माकंजन मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव, विटा मध्यम हलका राहील. उमराज, पुसेवली, औंध, वडूज, निंदाल, दहीवाडी, देवरा, मोल, दिक्सल, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूर या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात कोयना, पटण, आरळ, आरवाडे, माखंजन मध्यम स्वरूपात राहील. गुहागर, दहागाव, मारगाव तांबे, हेडवी, लोटे तसेच वसटबोट, चाकदेवलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. दापोली, पाचपाणी, कलसित, मंडणगड, श्रीवर्धन, देवीगरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, सौंदगोर, आंबे, कळवणलाई मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या इतर भागात खेटवल्ले, सासवड, पुणे, लोणी, कालभोर, सुसगाव, पुनावले, आळंदी, चाकण, पाबल, मलटण या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. वाडा मनसरलाही हलका पाऊस राहील. आणि तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सोलापूर जिल्ह्यामध्ये भिगवण, केटूर, भिगवण रोड, कोंडे, सेल्सेस, परांडा हलका पाऊस राहील. बेमले, टेंभुर्णी मध्यम स्वरूपात राहील. बराड शिंगणापूरला हलका राहील. म्हसवडले हलका राहील. वेलापूर, अकलूज, माळशिरस, पंढरपूरला मध्यम स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे मध्यम हलका राहील. कुरुबिलाटी, सोलापूर, वलसंग, मोष्टी तसेच शंख, जालकी, दुधनी मध्यम हलका पाऊस राहील. अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. वरवंग, पाणीगोबारशिले हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या भागात राशीन, कर्जत, कुलधरण, पारेगाव, सुद्रुक हलका मध्यम राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे तसेच आल्याने टाकळी बऱ्याच ठिकाणी हलका राहील. अहिल्यानगर, कुडगाव, बगूर पातळी, अमरापूर, हंसापूरला मध्यम हलका राहील. बनास, नेवासा, दहीगावने, कोडेगावला मध्यम स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे, अश्वी, लोणी, श्रीरामपूर, तालुकाबंद, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाई मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुसद, पेठ, नरेलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेललाई मध्यम स्वरूपात राहील. ठाणे, निंजाले, भिवंडी, मीरा भाईंदर, ओवाडी मध्यम हलका पाऊस राहील. पालघर जिल्ह्याकडे उंबरपाडा, पिलविक, शहापूर, गोडमालवाडा, मन्नूर, पालघर, बोईसर हलका पाऊस या भागात राहील. घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज खोडाला, मुंडगाव, इगतपुरी, खर्डी, वैशाला, सम्राटकुंडा मध्यम पावसाचा अंदाज राहील. राजूर, अकोला, तिरडे, डोबरे, नाशिकला हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाण राहील. नागपूर, निफाड, लासलगाव, कुसुमाडी, येवला, चांदवड, वणी, डोडांबे हलका पाऊस राहील. ओझर, कळवण, सटाणा, औटी, ताराबादले हलका राहील. मालेगाव, अंजंगलाई हलका पाऊस बऱ्याच ठिकाण राहील. आणि ताहाराबाद, पिंपळनेर, अंमली, कोकसाने, नंदुरबार जिल्ह्याकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच तलोडा, शहादा, अक्कलकुवा, हलका पाऊस राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये शहादा, असोल, मालगाव, बरोळा, बालाने, वाडीबेके, सांगवी, सुले, सत्रसेन, गोडी, हिस्साले, भालवाडी, वाजेपूर हलका मध्यम पाऊस राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकरोड हलका पाऊस राहील. जळगाव जिल्ह्याकडे धरणगाव, एरंडोल, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, चोपडा, आव्हाड हलका मध्यम पाऊस. जळगाव जिल्ह्यात बहुतांश ठिकाण राहील. भडगाव, पचरा, पौर, जामनेरला हलका राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात नांद्राणे, मेहुंबे, मालगाव, नांदगाव, तालवड, ममदापूर, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव, येळगुफा, वैजापूर, गंगापूरला बऱ्याच ठिकाणी हलका राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, काचूर, पाचूर, बिडकीन, धाकेपाल, पैठण, भक्तापूर, बनास, नेवासा हलका पाऊस राहील. अमरापूर, हंसापूर, बालमटकली हलक्या पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे जोरकम राहील. मंगळूर, रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, गुलाबांगे, जालना हलका राहील. देऊळगाव राजा, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन हलक्या पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे उमापूर, गेवराईला हलका राहील. बीड, करकंब आणि माजलगाव, सिरसर, सोनपेठला हलक्या पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा, पाटोदा, पातुरकडा मध्यम स्वरूपात राहील. धारूर, केज, मासा तसेच कळंब, मासा या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात धाराशिवच्या या भागात राहील. बीड जिल्ह्याकडे परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा इकडे हलका मध्यम पाऊस राहील. तसेच धाराशिव, कामेगाव, बेंबली, वैरभंग, पाणेगाव, बार्शी, वडोला, तांदवडी, तुळजापूरला हलका मध्यम राहील. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा भाटंजी, किल्ला, निलंगणा मध्यम स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, भाडा, खोंड, मुरुड, घाटेगाव, बोकडा, रेणापूर मध्यम स्वरूपात राहील. श्रंतपाल, अचोला, औरा, शाहजानी, हलसी, भालकी, बिदरलाई मध्यम हलका पाऊस राहील. या बऱ्याच ठिकाणी हानेगाव, जकाल, उदगीर, मुरकी, लातूर रोड, उणजुक, जळकोटला हलका मध्यम पाऊस राहील. देगलूर, रुदूरला हलका राहील आणि मुखेड, कवठा, नरशी, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम, परभणी जिल्ह्यामध्ये हलक्या सरींचा अंदाज आहे. परभणी, जरीबोरी, जिंतूर, परतूर, मट्टा, आष्टी, सेलूला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे अद्रापूर, नांदेड वाघाला, मुखेड, भोकर, पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद हलका पाऊस राहील. हिमायतनगर, टाकणी, मोरचून, दिकिन वाटले हलक्या पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मावला हलका पाऊस राहील. तसेच वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेताड, मालेगाव, मंगळुपी, कर्जना, खेडा हलक्या सरींचा अंदाज राहील. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेकरला हलका राहील. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवड, बुलढाणा हलका पाऊस राहील. मोठाला पिंपरी गवली, दासरागेट, मुक्ताईनगरला हलका पाऊस राहील. आणि अकोला जिल्ह्याकडे जळगाव जामोद, बलसी, अलेवाडी, तेलोरा, अंद्रुणा, अकोटलाई मध्यम हलका पाऊस राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूरलाई बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. मूर्तिजापूरला हलका मध्यम राहील. दर्यापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, मोर्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. आसेगाव, बडनेरा, अमरावती, मोझारी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे अरवी, वडोला, लाडगड, धामणगाव, चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव, खंडेश्वर, पलेगाव, बाबुलगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाडके, दारव्हा, जामोडा मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, घाटंजी, करंजी, पांढरगौडा, गोमत्री, दोनोरा, निमगुडा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे.
देवानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा हलक्या पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपातील. वर्धा, तुळजापूर, बारवाडी, बुरीकोकाटे, आर्वी, वडोणा, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे दोतीवाडा, कोडाली, काटोल मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, हिंगणा, कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, घोटी, बडेगाव, विचवा जोरदार पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्यात राहील. भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला, रामटेक जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमरेड, खैरगाव, भिवापूर, गोतंगाव, अडेला जोरदार पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोलीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे गोबरवाही, निपाणी डोंगरी, तुमसर, तिवरा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. देवरी, चिंचकर, कोलेगाव, बोनगाव, कुरखेडा, बलिटोला, मार्कासा, आमगाव चौकीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्यात दिघोरी, खिमटी, मेदा, देसिंग, अरमोरी, चिरमुरा, नाटीचौक, वलनी, सिंदेवाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुलसावली, गडचिरोलीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, गोटलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजरोड या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरला मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, गोगज रोड, वणीकायर, भद्रावती, मोरली, कोटवाडा, चारगुके, चिमूर, ब्रह्मपुरीला बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे येत्या चोवीस तासामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.